निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
एका घरामध्ये छोट्याशा कार्यक्रमासाठी काही मित्रमंडळी जमा झाली होती. मग प्रत्येकाने येताना आपल्या बायकोला बरोबर घेऊन आले होते. मग काय झालं की बाहेर बैठकीमध्ये पुरुष मंडळी आणि आतल्या घरामध्ये सगळ्या महिला मंडळ, असे दोन गट झाले, दोन ग्रुप झाले. मग काय होऊ लागलं की मध्ये महिलांचा इतक्या गप्पा रंगल्या, इतक्या मोठ्या मोठ्या त्या बोलू लागल्या की बाहेर मित्रांना बोलणं सुद्धा अवघड झालं. ते ऐकायचं तर अक्षर अक्षरशः कंटाळा आला. मग यांनी म्हणले काय मार्ग करावा यांना शांत करण्याचा. याला मार्ग विचारला, त्याला कुणाला काही उपाय सुचेना. त्यात एक जण काय म्हणाला, मी काय ते करतो, फक्त तुम्ही माझ्यासोबत चला. मग हे सगळे उठले, तिथे गेले. तिथे गेल्यानंतर काय म्हणाले त्यांना की हे पहा, तुम्ही महिला, आम्ही तुमचा सगळा मान राखतो, तर तुम्ही काय करा की एक जणीनं बोलायचं आणि मग बाकीच्यांनी त्याच्यावर प्रतिसाद वगैरे प्रतिक्रिया आपल्या आपल्या द्यायच्या, असं करा. मग ते म्हणले आम्ही तेच करतोय ना, कुणीतरी बोलतोय त्याच्यावर आम्ही प्रतिक्रिया देतोय आमच्या. ते म्हणे नाही नाही, आम्ही फक्त हा सल्ला देण्यासाठी आलो होतो आधी की सिनियरिटीप्रमाणे जिचं वय सगळ्यात जास्त असेल तिनं सुरुवातीला आपलं मत मांडायला उठावं, हेच आमची सल्ला आहे, हेच दा द्यायला तुम्हाला आलो होतो आम्ही. आणि हे असं म्हटलं की जे शांतता पसरली, कोणी बोलायलाच तयार झालं नाही. दोन मित्र बसले होते. मग एकाने त्याला विचारलं की आज पाहू, तू माझी परीक्षा घे, मी तुझी परीक्षा घेतो, कोण जास्त हुशार आहे बघू आपण. तर तो म्हणाला ठीक आहे, मला विचार तुला काय विचारायचं ते. तर एक मित्र म्हणाला की तू सांग, एखाद्या मांजराला जर तिखट खाऊ घालायचं असेल तर तू कशा प्रकारे खाऊ घालशील? तर तो म्हणाला तिखट खाऊ घालायचं म्हणल्यानंतर आता माझ्यासमोर तर मला दोनच मार्ग दिसतात की एक तर त्याला मांजरीला धरून बळजबरीच्या तोंडामध्ये तिखट घालणं, किंवा दुसरं काय, एखाद्या मासा चिरून त्या माशाच्या पोटामध्ये आधी तिखट घालायचं आणि तो मासा तिला खायला द्यायचा, अशा प्रकारे ते तिखट तिच्या पोटात जाईल. तर दुसरा मित्र म्हणाला हे दोन्ही प्रकार एकदम बेकार आहेत, कारण बळजबरी करणं म्हणजे ते हुकुमशाही झाली, ते चांगला प्रकार आहे का नाही अजिबात. आणि हे सुद्धा फसवणूक झाली, वरून दाखवायचं वेगळं ना असं वेगळं म्हणजे. मग दुसरं काय करशील? तो मला मला याच्यापेक्षा काय सुचत नाही, तू सांग काय वाटते. तर तो काय म्हणाला, मी काय करेन, त्या मांजरीच्या शेपटाला तिखट चोळेन, म्हणजे काय होईल, त्या तिखटानं आग होईल तिची, मग ती मांजर काय करेल, शेपटी तोंडात घेऊन ती चघळायला सुरुवात करेल, म्हणजे ते तिखट तिच्या तोंडात जाईल. म्हणजे आपण बळजबरी करायची गरज नाही, काही नाही. अशा प्रकारे व्यवहारीपणानं त्या मांजराला तिखट खाऊ घालीन मी, म्हणजे त्यामुळं काय होईल, काट्यानं काटा निघून जाईल, आपल्याला कुठंच दोष येणार नाही.
बऱ्याच ठिकाणी कामाला ठेवताना विवाहित पुरुषांना प्राधान्य दिलं जातं, अविवाहितपेक्षा विवाहित पुरुषांना प्राधान्य दिलं जातं. कारण काय? कारण त्यांना ऑर्डर घेण्याची सवय असते. कुठलीही ऑर्डर दिली तर ते नाहीच म्हणत नाहीत, येस बॉस, येस सर एवढंच म्हणत राहतात आणि त्याप्रमाणे करत राहतात. तर असाच एक कामाला ठेवलेला माणूस मालकाकडे आला आणि काय म्हणाला की मालक, माझं आज फावडंच कुठं दिसत नाही, मी कसं काम करू? फावडं माझं कुणीतरी चोरलेलं दिसतंय, इथं मी ठेवून गेलो होतो, इथं नाही ते. मग मालकाने उठून त्याच्याबरोबर पाहिलं, दोघांनी मिळून शोधलं, पण काही फावडं सापडलं नाही. मग मालक काय म्हणाले की असं कर तू आज, आता काय कर, तू जा आराम कर. मग ते मजूर त्याच्याकडे बघत राहिला, तो गडी ठेवलेला कामाला. ते म्हणाला, अहो मी आराम कसं काय करू? ते म्हणले, अरे तू काळजी करू नको रे, तुला तुझा पगार दिला जाईल, तुझी मजुरी दिली जाईल, तू आराम कर. तो म्हणाला, अहो पण आराम कसा करू? ते म्हणाले, आराम कर ना, काय कसा करू म्हणजे काय ते? नाही नाही, तो म्हणाला कसं असते, फावडा असलं तर मला त्या फावड्यावर डोकं ठेवून झोपायची सवय आहे ना, तर आता फावडच नाही तर मी कशावर डोकं ठेवून झोपू, हे तुम्हीच सांगा म्हणला.